दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीचं महाअधिवेशन त्या ठिकाणी पार पडलं आणि त्या अधिवेशनामध्ये आपल्या सर्वांना संबोधित करत असताना देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितलं, 18 तारखेला ते भाषण करत होते आणि त्यांनी सांगितलं की अनेक जण त्यांना विचारतात की अहो, दोन वेळा पंतप्रधान झाले, आता आणखी काय करायचं आहे? तर मोदीजींनी सांगितलं की आमचे आदर्श हे छत्रपती शिवाजी महाराज आहेत की ज्यांना राज्याभिषेक झाला पण तरी ते लढाईला जायचे थांबले नाही, स्वराज्याचं तोरण जे बांधलंय ते स्वराज्य मजबूत करायचे थांबले नाही. आणि त्यामुळे मोदीजींनी सांगितलंय की आम्ही सत्तेमध्ये जे येतो ते स्वतःला काहीतरी मिळवण्यासाठी येत नाही, तर या देशातल्या सर्वसामान्य जनतेची सेवा करायची आहे, गरिबांचं कल्याण करायचं आहे आणि याच्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी सत्ता मागत असतो. अशा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श सांगत सर्वसामान्य जनतेचा विकास हाच आपला ध्यास असं मानत भारतीय जनता पार्टी काम करत चालली आहे. आणि म्हणून या भारतीय जनता पार्टीचे आपण सर्व या मावळ लोकसभा मतदारसंघातले पदाधिकारी, कार्यकर्ते आज या ठिकाणी उपस्थित झालेला आहोत. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगणार आहे की भारतीय जनता पार्टीनं वेगवेगळ्या पद्धतीनं अनेक कार्यक्रम आम्हाला गेल्या वर्षभरात दिले, पण पूर्ण 5 वर्षामध्ये जशा पद्धतीनं माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखालचं सरकार या देशामध्ये काम करत आहे, या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब आहेत, आमचे नेते माननीय देवेंद्रजी आहेत, यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी सत्तेत असो किंवा नसो, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्त्याचा कामाचा प्रवास थांबलेला नाही. अडीच वर्ष सत्तेत नव्हतो, अनेक कार्यकर्त्यांच्या वरती वेगवेगळ्या पद्धतीचे गुन्हे नोंद झाले, पण कार्यकर्ता सर्वसामान्य जनतेसाठी या ठिकाणी थांबलेला नाही. आणि म्हणूनच नुसते गेल्या वर्षातले कार्यक्रम जरी मी आपल्याला सांगितले की एक वर्षापूर्वी म्हणजे मे महिन्यामध्ये ज्या मोदीजींच्या सरकारला 9 वर्ष पूर्ण झाली, ती 9 वर्ष पूर्ण झालेली असताना त्यावेळेला त्या ठिकाणी मोदी ॲट नाईट महाजनसंपर्क अभियान ते आयोजित केलं. सेवा, सुशासन, गरीब कल्याणाच्या या ठिकाणी या मोहिमेमध्ये आपण सगळेजण बूथ स्तरापर्यंत गेला आणि बूथ स्तरापर्यंत पक्षाचे आणि सरकारचे कार्यक्रम लोकांपर्यंत पोहोचवले. सेवा पखवाड्याच्या माध्यमातून या ठिकाणी सर्वसामान्य जनतेची सेवा करण्याच्यासाठी आपण माननीय मोदीजींचा वाढदिवस ते 2 ऑक्टोबर या कालावधीमध्ये आपण या ठिकाणी सर्वसामान्य जनतेच्या सेवेचे अनेक उपक्रम हातामध्ये घेतले. मेरी मिट्टी मेरा देश या अभियानाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आपण सगळ्यांनी सेल्फी विथ मिट्टी रेकॉर्ड घडवला आणि त्या माध्यमातून महाराष्ट्रानं गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्या ठिकाणी नोंद केली. आपल्या सर्वांना.
कार्यकर्त्यांचा खरंच आपल्याला मनापासून अभिमान असला पाहिजे. त्याचबरोबरीनं वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम आपण सर्वांनी सातत्याने केलेले आहेत. विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून आपण सर्वांनी गावागावांमध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखालच्या सरकारची कामगिरी, त्यांच्या वेगवेगळ्या योजना गावागावामधल्या घराघरापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. अलीकडच्या काळामध्ये मी माननीय प्रमोदजींना सांगू इच्छितो, विक्रांतजी या व्यासपीठावर आहेत, बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नमो चषक क्रीडा आपल्या तरुणांना, या क्रीडापटू असतील किंवा कला क्षेत्रातले असतील, मोठ्या प्रमाणात संधी देणारा एक मंच हा निर्माण केला. 21 पेक्षा जास्त कला क्रीडा प्रकारांच्या माध्यमातून वेगवेगळ्या लोकांनी, या कलाकारांनी, क्रीडापटूंनी या स्पर्धामध्ये सहभाग घेतला. पनवेल विधानसभा मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये चौथ्या क्रमांकावर आहे. 1 लाखापेक्षा जास्त या ठिकाणी लोकांनी याच्यामध्ये प्रत्यक्ष सहभाग घेतला आणि संपूर्ण 6च्या 6 विधानसभेमध्ये आमच्या सर्व सहकाऱ्यांनी अतिशय उत्साहानं हा नमो चषक यशस्वी केलेला आहे. गाव चलो अभियानाच्या माध्यमातून सर्व गावागावामध्ये, वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये, वेगवेगळ्या मंडळामध्ये कार्यकर्ते प्रत्येक गावागावापर्यंत पोहोचले. आपण सर्व पोहोचला आणि तुमच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं त्या गावातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला त्या ठिकाणी पुन्हा एकदा नवचेतना मिळालेली आहे. आणि अशाच पद्धतीनं आता लाभार्थी संपर्क अभियानाला सुरुवात होणार आहे की ज्या माध्यमातून या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पनेमध्ये या ठिकाणी सगळ्यात महत्वाचा जर केंद्रबिंदू काय असेल तर पंडित दीनदयाळ उपाध्याय यांनी सांगितलेल्या अंत्योदयामधला तो शेवटच्या स्तरावरचा माणूस, त्याच्यापर्यंत पोहोचवत प्रत्येक योजना केंद्र सरकारची, राज्य सरकारची पोहोचली पाहिजे, याच्यासाठीचा आग्रह घेऊन त्या लाभार्थी संमेलनाच्या माध्यमातून हेही अभियान आपण यशस्वी करणार आहोत. भारतीय जनता पार्टीचे आपण सर्व झुंजार लढवय्ये कार्यकर्ते आहोत. आपापल्या स्तरावरच्या सगळ्या निवडणुका जिंकत जिंकत आता कळसापर्यंत आपण आलेलो आहोत आणि या लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली हा संपूर्ण मावळ लोकसभेचा मतदारसंघ जो प्रामुख्यानं आता शहरी मतदारसंघ बनत चाललाय, या ठिकाणचा मतदार हा मोदीजींच्या कर्तृत्वानं भारावलेला आहे, मोदीजींच्या विचारानं तो भारावलेला आहे आणि त्यामुळे त्याला मोदीजींना मतदान करायचं आहे. पण त्याला मोदीजींना मतदान करण्यासाठी त्या त्या लोकसभा मतदारसंघामध्ये जे जे महायुतीचे उमेदवार आहेत त्यांच्या बरोबरीनं त्यांना घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला सगळ्यांना सज्ज व्हायचं आहे. आणि म्हणूनच माननीय या ठिकाणी प्रमोदजी आपल्या सर्वांमध्ये विशेषत्वानं उपस्थित राहिले. मोठ्या संख्येनं आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिला, पण या लोकसभा निवडणुकीपर्यंत प्रत्येक कार्यकर्त्याला अविश्रांत मेहनत घेत या ठिकाणी.
आणि इतका काळ मोदीजींनी आपल्यासाठी इतकं काही दिलेलं आहे गेल्या 10 वर्षात, पुढच्या 5 वर्षामध्ये अधिक ताकदीनं त्यांनी आपल्याला या देशाला द्यावं असं आपल्याला निश्चितपणानं वाटतंय. आणि त्यामुळे मोदीजींना तिसऱ्यांदा 400च्या पेक्षा जास्त खासदार निवडून आणून पंतप्रधान करण्यासाठी आपल्या सर्वांना सज्ज व्हायचं आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून आदरणीय प्रमोदजी आपल्यामध्ये आले. आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांना पुन्हा एकदा शब्द देतो की या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचा खासदार 2 लाखापेक्षा जास्त मताधिक्यानं निवडून येईल याची ग्वाही या निमित्तानं पुन्हा एकदा आदरणीय प्रमोदजी आपल्याला देतो. पुन्हा एकदा आपलं आम्हा सर्वांच्या वतीनं मनापासून स्वागत करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.